प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे सायली ही अलिबागला आलेली असते. प्रचंड पाऊस देखील पडत असतो आणि त्या पावसातच हे येणाऱ्या जाणाऱ्या माणसांना ते प्रतिमाचा फोटो दाखवत असते. काल यांचा ॲक्सिडेंट इथे झालेला होता, तुम्ही इकडे यांना पाहिलात का, असं ती आता सारखं सारखं विचारत असते, पण कुणीच हो म्हणत नाही. त्यामुळे सायली म्हणते काय करावं काय नाही ते कळतच नाही आहे असं म्हणून ती आता अर्जुनला फोन करणारच असते, पण तिच्या फोनची बॅटरी देखील डेड झालेली असते. ती म्हणते आता बापरे, मी ह्यांना सांगितले देखील नाही अलिबागला आले ती, आणि आता घरी सर्वजण आता काळजी करत असतील, काय करावं बरं आता, ती खूप असं म्हणून टेन्शनला येते. दुसरीकडे घरातील आता सर्वजण हॉलमध्ये बसलेले असतात, तेव्हा सायली आल्यानंतर तिला भजे आणि पोळी करायला सांगू असं आता कल्पना विमलला म्हणते, तोपर्यंत आपण हे काम उरकून घेऊयात. तेव्हा ठीक आहे असं विमल म्हणते. त्यावेळी आता कल्पना म्हणते पण सायली कधी येणार आहे ते माहितीच नाही. तेवढ्यातच आता अर्जुन घरी येतो आणि लगेच बायको बायको असं खूप वेळ आवाज देऊ लागतो. घरातील सर्वजण नसतात, नुसतं त्याच्याकडे पाहू लागतात. मग आता प्रताप म्हणतो काय रे काय चाललंय, तेव्हा तो म्हणतो काही नाही, सायली कुठे आहे? मग आता सर्वजण त्याच्यावर हसू लागतात. मग आता प्रताप म्हणतो कल्पना अगं त्याच्या बापाच्या वरचढ त्याचा मुलगा निघाला आहे. तेव्हा कल्पना त्याच्यावर पुन्हा हसू लागते आणि म्हणते अर्जुन तू कितीही वेळा तुझ्या बायकोला आवाज दिला ना तरीही ती तुला आवाज देणार नाही आहे. तेव्हा अर्जुन विचारतो का बरं, म्हणून तो सायलीला आता पुन्हा एकदा आवाज देत असतो. त्यावेळेस कल्पना म्हणते अरे ती घरी नाही आहे. अर्जुन म्हणतो मग कुठे गेली आहे ती? इकडे आता सायली म्हणते प्रतिमा आत्याला कुठं शोधावं हे मला कळतच नाही आहे. आता ती आता फोन हातात घेऊन तो चालू करण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून घरच्यांना सांगावं की मला यायला उशीर होईल. परंतु सायली आता त्या फोनवरच पाहायला लागते, तिच्या शेजारूनच प्रतिमा जायला लागते, तरीही तिला कळत नाही. नंतर मग थोडं आत्ता पुढे गेल्यानंतर ती प्रतिमा आत्या असं म्हणून ती आवाज देते आणि धावतच ती प्रतिमाकडे जाते. ती समोर पाहते तर तिला आश्चर्याचा धक्काच बसतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये सायली ही देवी आईकडे तिच्या कारणं मांडत असते, प्रार्थना करत असते की मी ज्या कारणासाठी इथे आली आहे ना, कारण प्रतिमा आत्या हे लवकरात लवकर मला सापडू देत, कारण मी इथे अलिबागला येणं, प्रतिमा आत्याला मी गाडीच्या समोरून ढकलून देणं, त्यांचा जीव वाचवणं हा साधासुद्धा संकेत नाही आहे, हा खूप मोठा संकेत आहे. त्यामुळे प्लीज मला देवी आई मला तू लवकरात लवकर प्रतिमा आत्यांची गाठ घडून घे. तेव्हा देवी आता लगेच फूल देते. मग आता गुरुजी म्हणतात धर बेटी हा प्रसाद सर्वांना तुझ्या सर्वांना दे, तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. आता सायली सर्वांना प्रसाद वाटत असते, तेव्हा त्याच गरिबांच्या रांगेमध्ये प्रतिमा देखील तिथे बसलेली असते. आता सायली तिला प्रसाद देते आणि तिला तर खूपच आनंद होतो. तर आता मित्रांनो असंच आपल्या मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन भागात.